मंडळी नमस्कार. मंडळी, आज दरबार केसरी 2024 हे मैदान पार पडत आहे कोरेगाव इथे. एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल ह्या असं दरबार केसरी 2024 हे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या दरबार केसरी या मैदानामध्ये बरेचसे टॉपचे नंदी यायला आहे. मंडळाच्या दरबार केसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये जबरदस्त लढत झाली. सेमी क्रमांक 1मध्ये दुसरा सेमी क्रमांक 1मध्ये जबरदस्त व काटाकीर लढत झाली. म्हणजेच आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत पळाला राजा आणि यांच्या विरुद्ध नामवंत गाडी होती. पब्लिकच्या बिदाड म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सिरसोडीचा रायफल आणि सुभाष ताते मांगडे यांचा वजीर. मंडळी, वजीर आणि रायफल आणि यांच्या विरुद्ध कॉकटेल आणि राजा सेमी क्रमांक दुसरा 1मध्ये. मंडळी, सेमी क्रमांक दुसरा 1मध्ये जबरदस्त आणि काटाकीर लढत झाली. नक्की या लढतीचा निकाल कोणाला द्याला, फायनलला कोण पात्र झालं? मंडळी, आजच्या दरबार केसरी 2024 या मैदानामध्ये सेमी क्रमांक दुसरा 1मध्ये जी जबरदस्त लढत झाली ना, त्या लढतीचा निकाल दिला कॉकटेलला आणि राजाला. कॉकटेल आणि राजा सेमीफायनलला पात्र झाले आणि सिरसोलीच्या रायफलची आणि वजीरची आजच्या दरबार केसरी या मैदानामध्ये सेमीला हार झाली. तर मंडळी, अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.